विधिमंडळाची जी कमिटी आहे, त्यांनी माझ्या नावाची निवड केली, त्यासाठी मी त्यांचं आभारी आहे. परंतु विधानमंडळाच्या पुरस्कारापेक्षा लोकांचा पुरस्कार महत्त्वाचा आहे. मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्राच्या इतर आमदारापेक्षा किंवा इतर मतदारसंघापेक्षा उत्तम काम करू शकलो, याचं समाधान जास्त मोठं आहे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करेन. आपले सरकार जे दिलेल्या शब्द आहे ते पाळते आणि इलेक्शनच्या पूर्वीच आता 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना कृषी पंप फ्री दिलेला आहे आणि महिलांसाठी अनेक निर्णय सरकारने घेतलेले आहेत, जे निर्णय लागू झालेले आहेत.